आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
इथं अशोकराव आमचे सक्षम आहेत, त्यामुळे आम्हाला इथं काय काळजी करायला करायची काय काळजी नाही. तर तिथं जयसिंगपूरला ते साडेबारापर्यंत येत असल्यामुळं मी फक्त एवढंच दोन शब्द मी बोलतो. तर जवळजवळ प्रत्येक ह्याला नारळ नारळ नारळाचं चिन्ह सगळीकडे दिलेलं आहे त्या ताराराणी आघाडीच्या निमित्तानं. त्यातले एकोणीस पैकी एकोणीस वीस पैकी जवळजवळ एक तीन सीटा ह्या कमळावरती उभ्या आहेत. या संपूर्ण सगळ्या नगराध्यक्ष अधिक सगळ्या वीसच्या वीस सीटा तुम्ही प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं असं मी एक जाहीर आव्हान करतो आणि आपलं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. त्याप्रमाणे तुम्ही निश्चितपणानं प्रचंड बहुमतानं निवडून द्याल याच्याबद्दल मी खात्री बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. कारण मला जयसिंगपूरला चंद्रकांत दादांच्या स्वागतासाठी जायचं आहे, तिथेही काही बऱ्याच बैठकी आहेत त्यांच्या. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये शिरोळला त्यांच्याबरोबर आहे आणि संध्याकाळी मी कुरुंदवाडला त्यांच्याबरोबर आहे. तो कार्यक्रम नियोजित असल्यामुळं मला जावं लागतं, माफ करा मला. माझं दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.